काय रे कष्ट त्याच्या. ए कधी भाजी घ्यायला गेला मी तिची गड्डी राव. तुम्ही म्हणता वीस रुपयाच्या दहा रुपयाच्या दोन गड्डे घे, पाच रुपयाला मागतो वय आपण भाजी. ए शूटिंग चालू आहे, खोटं बोलणार नाही. जेव्हा गाडीत निघतो माझं कुटुंब माझ्या सोबत असतं ना, त्यांना मी तिथं भाव नाही करायला लावत. जेवढ्याला सांगितलंय तेवढ्यालाच घ्या गड्या. अरे दहा रुपयाची पाच रुपयाला जर एक गड्डी मागत असतान त्या राहणार उन्हात गेल्यावर किती काट टोचलं त्याला, किती उदय भानाचं वार झालं तानाव, किती शेतकऱ्याला काट टोचलं, किती कष्ट केलं आणि परिवाराला आव्हान दिलं यावर्षी तुमची दिवाळी साजरी करल. हे किती त्याग आहे हा मोठा. कोण कोण बघणार हा त्याग? तुम्हाला माहिती आहे, अशा चुरगाळ्या मुरगाळ्या दहा आणि वीसच्या नोटा गोळा करतो ना, मग घरी दुधाची पिशवी घेऊन जातो, मग दुधाचा चहा घरी होतो गड्या. एवढं आयुष्य खडतर प्रवासात नाही. मग कधी गेले ना शेतकऱ्याकडं, हे तिथं बार्गेनिंग करत नका बसू र. जे हाय ते रेट द्या आणि घेऊन या ना ती. अरे त्याची लेकरं बाळा आज जेवतील तुम्ही दिलेले पैसे.